नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. काल शिक्षक पदभरती त्याचबरोबर बिंदू नामावली तपासणी आढावा घेण्यासंदर्भात महत्त्वाची व्ही सी आयोजित केली होती. त्या व्ही सीमधून आपल्याला पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी जाहिरात कधी येणार याची तारीख मिळणं अपेक्षित होतं. या ठिकाणी मित्रांनो प्राजक्ता गोडसे मॅडम यांनी मिळवलेली माहिती त्या आपणासमोर आहे बघा. शिक्षक भरतीबाबत रोस्टरचे काम ऑलमोस्ट पूर्ण असं त्या व्ही सीमधून समजलेलं आहे. या आठवड्यात पोर्टलवर जागा अपडेट करण्याबाबत सक्त आदेश दिलेले आहेत वरिष्ठांनी अधिकाऱ्यांना, शिक्षणाधिकारी यांना. या आठवड्याच्या शेवटी शिक्षक भरतीबाबतची सगळी परिस्थिती क्लिअर होईल. मित्रांनो आता बुधवार गुरुवार आहे, ही बुधवारी व्ही सी झाली. शनिवारपर्यंत आपल्याला सर्व शिक्षक भरतीबाबतची सगळी परिस्थिती या ठिकाणी क्लिअर होईल असं या ठिकाणी व्ही सीमधून समजलेलं आहे. अनेक क्रिटिकल मुद्द्यांवर मार्ग काढण्याचे काम चालू आहे. दोन ते तीन दिवसात शिक्षक भरतीमधील सर्व अडचणींवर मार्ग निघालेले असतील. एस ई बी सी सवर्ण खुला प्रवर्गाच्या जागांबाबत आयुक्त खूप गांभीर्याने प्रयत्न करत आहेत. मित्रांनो एस ई बी सी संवर्गातील उमेदवारांनी या ठिकाणी जागा कमी असल्यामुळे उमेदवारांना कमी संधी मिळाली शिक्षक भरतीमध्ये मिळेल यासाठी आंदोलन केलं होतं मित्रांनो शिक्षक आयुक्त कार्यालयासमोर. त्याचाच परिपाक शिक्षण आयुक्तांनी या ठिकाणी गांभीर्याने त्यांचा विचार केलेला आहे. आजच शिक्षण मंत्र्यांसोबत कॉलवर चर्चा करून जिथे घोळ आहे तिथे न्याय जागा कशा आणता येतील याबाबत मंत्रालयीन स्तरावर तात्काळ निर्णय घेण्याबाबत आयुक्तांनी विनंती केली आहे. एस ई बी सी संवर्गातील उमेदवारांसाठी ही आनंदाची अशी माहिती आहे की व्ही सीमध्ये एस ई बी सी संवर्गातील उमेदवारांना जास्तीत जास्त जागा उपलब्ध व्हाव्यात यासाठी मंत्रालयीन स्तरावरून तात्काळ निर्णय घेण्याबाबत आदेश दिलेले आहेत. जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी प्रशासन सज्ज आहे अशी माहिती या ठिकाणी अधिकाऱ्यांनी मित्रांनो आयुक्तांना या ठिकाणी दिलेली आहे. जाहिराती पंचवीस तारखेनंतर कधी येऊ शकतात, चौदा महिने वाट पाहिली आहे. या ठिकाणी गोडसे मॅडम काय म्हणतात बघा, चौदा महिने वाट पाहिली आहे तरीही आपल्याला थोडा संयम दाखविणे गरजेचे आहे. यासह पुढील अधिक माहिती मिळवण्यासाठी मित्रांनो टेलिग्राम चॅनल आहे त्यावर जॉईन करण्यासाठी सांगितलेलं आहे. मित्रांनो ही माहिती महत्त्वाची वाटली कारण बऱ्याच या ठिकाणी व्ह्युअर्सने व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये टाकलं की कालच्या व्ही सीचे अपडेट सांगा सर. मित्रांनो प्राजक्ता गोडसे मॅडम ही मॅ माहिती मिळवलेली आहे, संकलन त्यांनी केलेलं आहे, महत्त्वपूर्ण माहिती वाटली म्हणून यावर हा व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्व शिक्षक भरती मेगा भरतीविषयी अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.